गावाकडचं वातावरण, तिथला गोडवा, निसर्गानं गावावर केलेली अवकृपा आणि त्यातून गावाला बसणाऱ्या दुष्काळाचा झरा या सर्वांमध्ये सुरू असलेली जीवनाची धडपड अशा विविध गोष्टींचं कथानक असलेल्या पायवाटाची सावली हा मराठी चित्रपट मीना शमीम फिल्मनं बनवलाय. येत्या तेवीस मेला हा चित्रपट राज्यातील विविध चित्रपटगृहात प्रदर्शित होणार असल्याचं चित्रपटाचे दिग्दर्शक लेखक मुनावर शमीम भगत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. वेगळा आशय असलेला मराठी चित्रपट बनवण्याचं धाडस दिग्दर्शक लेखक मुनावर शमीम भगत यांनी केलंय. स्वतः लेखक असलेल्या भगत यांनी या चित्रपटाच्या माध्यमातून लेखकाच्या आयुष्याची कहाणी रुपेरी पडद्यावर आणली आहे. पायवाटाची सावली या चित्रपटाचं कथा लेखन आणि संवादाची जबाबदारी भगत यांनी पेलली आहे. चित्रपटाची निर्मिती मीना शमीम फिल्मची आहे. संगीत अमित अनिल विश्वास यांचं आहे. समीर सक्सेना यांनी एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आणि सिंडिकेशनची जबाबदारी सांभाळली आहे. या चित्रपटात विजय भाटिया, शाल्वी शाह, रेवती अय्यर, प्रसाद माळी आणि शीतल भोसले हे कलाकार आहेत. चित्रपटाच्या वितरणाची जबाबदारी अगात डिस्ट्रीब्युशनचे संस्थापक चंद्रकांत विस्पुते आणि समीर सक्सेना यांच्याकडे आहे. हा चित्रपट तेवीस मे रोजी महाराष्ट्रात प्रदर्शित होणार असल्याचं भगत यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.